मंडळी, ही कशाची गर्दी आहे माहितीये का? आपल्या पंढरपुरातील DWARKADAS SHAMKUMAR मध्ये सुरू आहे लग्न सराईसाठी स्पेशल महा ऑफर. ही पहा नथनी सिल्क साडी फक्त पाचशे रुपयाला जोडी. जोडी म्हणजे दोन साड्या बर का. ही पहा बांधणी साडी अवघ्या सहाशे रुपयांना जोडी. ही टिकटॉक साडी तर पाचशे रुपयांना दोन मिळणार. कॅटलॉग पीस सहाशे रुपये जोडी. डोला स्पेशल सातशे रुपयाला जोडी. ही बघा कंची सिल्क जोडी फक्त आठशे रुपयाला. ही पहा मैसुरी पैठणी अकराशे रुपयांना दोन साड्या. पहा कसली भारी दिसते ही साडी. सध्या ट्रेंडिंगला असलेली तक्षशिला पैठणी अवघ्या पंधराशे मध्ये जोडी ऑफर. ही आहे प्रसिद्ध असलेली रुक्मिणी पैठणी. ही साडी तर सोळाशे रुपयांना जोडी मिळणार. कांजीवरम सिल्क पस्तीसशे रुपयांना जोडी मिळणार. हे पहा welcome silk तीन हजार नऊशे नव्वद रुपयांना जोडी. आता ही पहा सध्या ट्रेंडिंगचा विषय म्हणजे पुष्पा पैठणी पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपयांना जोडी मिळणार. यासोबतच यांच्याकडे कडियाल पैठणी व ब्रायडल शालू ही अतिशय किफायतशीर दरात उपलब्ध आहे. साड्यांसोबत यांच्याकडे लेडीज कुर्त्यांवरही ऑफर सुरू आहे. एक हजार रुपयांना चार कुर्ते, नऊशे रुपयांना तीन कुर्ते व एक हजार रुपयांना तीन कुर्ते. अहो, असली ऑफर आजपर्यंत कोणी दिलीये का? कोण देणारच नाही, कारण तुमचा विचार करते फक्त DWARKADAS SHAMKUMAR. तर मग आजच भेट द्या आपल्या पंढरपुरातील DWARKADAS SHAMKUMAR टेक्सटाईलला.